मंचर मार्गानं मध्य प्रदेशकडून गोवंशांची निर्दयीपणे अवैध वाहतूक करणाऱ्या बारा चाकी ट्रकला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी पकडून दोन आरोपींना ताब्यात घेऊन सुमारे छेचाळीस लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल गुरुवारला सायंकाळच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखा पोलीस कन्हान परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्या दरम्यान गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की एका पांढऱ्या लाल ट्रकमध्ये अवैध जनावरे कोंबून कत्तलकरिता मंचर कन्हान मार्गानं Nagpur कडे जात आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी टोल नाका येथे नाकाबंदी केली असता ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच एच आठ एक शून्य चार ला थांबवून झडती घेतली असता ट्रकमध्ये दोरीनं क्रूररित्या बांधून भरलेले पांढऱ्या लाल काळ्या कोशा रंगाचे अठ्ठावन्न गौवंश मिळून आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन आरोपींना ताब्यात घेऊन एकूण छेचाळीस लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पीडित प्राण्यांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गौशाळा देवलापार येथे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी कन्हान पोलीस स्टेशन येथे चार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अस्लम अब्दुल हकीम खान श- आरोपींची ओळख अस्लम अब्दुल हकीम खान, शहजाद फन्ना खान मंसुरी यांच्या रूपात झालेली आहे. तर यांना अटक करण्यात आली असून फरार आरोपी अनिस खान, आरिफ उर्फ अनु खान यांचा शोध कन्हान पोलीस करीत आहेत. maharashtra tv twenty four करिता ऋषभ बावनकर, कन्हान.